नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूपच महत्त्वाचे स्थान आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे आणि तिला हिंदू धर्मामध्ये तुळशी माताचे रूप मानले गेलेले आहे. तुळशी मातेची नित्य पूजा आराधना केल्यामुळे भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आपल्या घरामध्ये तसेच आपल्या दारासमोर तुळस असल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधीच संपत्तीची, धनाची कमतरता भासत नाही. पौराणिक मान्यतेनुसार तुळशीचे रोप हे घरामध्ये असणे खूपच पवित्र आणि दिव्य मानले जात असते. तुळशी मातेच्या नित्यपूजनाने व्यक्तीला संसारामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी प्राप्त होते. पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांना तुळस खूपच प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण यांना कोणत्याच पदार्थाचे कोणत्याच पदार्थाचा भोग दिला जात नाही, तर भगवान श्रीकृष्णांना तो प्रसाद स्वीकार सुद्धा होत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य व्यक्ती तुळशी मातेची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीही कोणते संकट येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरामध्ये तुळशीचे रोपटे आपल्या आयुष्यामध्ये होणाऱ्या बदलांचे किंवा आपल्यावरती येणाऱ्या शुभ संकटांचे आपल्याला संकेत देत असते. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये तुळशीचे रोप घरात ठेवणे किती शुभ आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच प्रकारच्या अनमोल टिप्स आपल्याला चॅनलवरती पाहायला मिळतील. आपल्या दारासमोरील तुळस जर सदैव हिरवीगार असेल तर आपल्यावरती श्रीहरींची कृपा नेहमीच राहते आणि आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासत नाही. सदैव देवी लक्ष्मीचा वास राहतो आणि त्या कुटुंबातील सर्व सदस्य गुण्यागोविंदाने राहत असतात आणि एकमेकांचा आदरही करत असतात. आपल्याला पाहायला मिळत असते की आपण तुळशीचे रोपटे हे कधीकधी अचानक सुकत असते. तुळशीच्या रोपाची कितीही काळजी घेतली तरी ते सुकतच राहते. जर असे संकेत आपल्याला मिळाले तर असे समजून जायचे की आपल्या घरामध्ये कोणत्या तरी प्रकारची नकारात्मक शक्तीचा वास आहे. अचानक तुळस सुकायला लागली तर समजून जायचं येणाऱ्या काळात आपल्या हातून जास्त धन खर्च होणार आहे आणि म्हणून तुळशीचे रोप सुकू देऊ नये. हिरवीगार तुळशीचे रोप अचानक सुकायला लागलं की असं म्हटलं जातं, ते पितृदोष आहे हे दर्शवत असतं. आणि पितृदोष दूर करण्यासाठी आपण गरजू व्यक्तींना दान करणे खूपच महत्त्वाचं असतं. तसेच साधू संतांना भोजन दिल्यामुळे सुद्धा पितृदोष दूर होतो. आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये अचानक तुळशीच्या शेजारी अजून छोटी छोटी रोपटे आली असतील तर याचा अर्थ असा होत असतो की आपल्या घरामध्ये येणाऱ्या काळात खूपच आनंदी आनंद होणार आहे, आपल्या व्यापारामध्ये वाढ होणार आहे आणि आपल्याला धनलाभसुद्धा होणार आहे. अशा प्रकारचे संकेत तुळशी माता आपल्याला येणाऱ्या चांगल्या आणि वाईट काळ याचा संदेश देत असते. आपल्या घरासमोरील तुळशीच्या झाडाच्या शेजारी काळ्या मुंग्या जर जमा होत असतील तर याचा अर्थ असा होत असतो की आपल्या घरामध्ये कोणी बाहेरची व्यक्ती विपत्ती आणणार आहे, संकट आणणार आहे. त्या व्यक्तीमुळे आपले खूप मोठे नुकसान होऊ शकते. हा तुळशी मातेचा संदेश देत असते. कोणीतरी व्यक्ती आपल्या घरामध्ये भांडण, तंटा किंवा विघ्न आणणार आहे, त्यामुळे आपल्या तुळशीच्या रोपट्याजवळ मुंग्या येऊ देऊ नये. आपल्या घरासमोरील तुळशीच्या झाडाची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर आपल्या घरामध्ये भांडण, तंटा, वाटणी यासारख्या समस्या येऊ शकतात. आपल्या घरातील व्यक्तींमधील संबंध आणि परिवारातील संबंध खराब होण्याची शक्यता असते. असे जर होत असेल तर रोज संध्याकाळी तुळशी मातेजवळ तेलाचा दिवा लावा किंवा तुपाचा दिवा नक्की लावावा. यामुळे त्याचे परिणाम शुभ होत असतात. तुळशीची पाने आपोआप गळून पडू लागली की आपल्या कुटुंबातील व्यक्तींना कोणता तरी गंभीर आजार होण्याची शक्यता असते. तसेच कुटुंबावरती मुख्य मोठं संकटसुद्धा येऊ शकते. हे दूर करण्यासाठी आपण मृत्युंजय मंत्राचे पठण आणि रामायण पठणही करू शकतो. त्यामुळे परिस्थिती सुधारण्यास मदत होते. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. आपल्या घरातील तुळशीच्या रोपट्यावरती छोटे फुलपाखरू किंवा चिमणी येत असेल तर यामध्ये हा संदेश आहे, आपल्याला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा आपल्या ज्या काही इच्छा असतील छोट्या किंवा मोठ्या त्या नक्कीच पूर्ण होणार आहेत.
पौराणिक मान्यतेनुसार तुळशी मातेचा संबंध हा बुध ग्रहाशी असतो. तुळशीचे झाड छान फुलले असेल, हिरवेगार झाले असेल आणि त्यावरती जर मंजिरी येत असतील तर तिचा संबंध बुध ग्रहाशी जोडला जातो. आपल्या घरासमोर किंवा घरामध्ये जर तुळशीचे रोपटं असेल तर घरामध्ये सदैव सकारात्मक ऊर्जा वाढत राहते. तुळशीच्या झाडावरती मंजिरी आली असेल तर आपल्यावरती कर्जाचा बोजा वाढतो आणि ती सुकली असेल तर ती आपण काढावी आणि पाण्यामध्ये वाहून द्यावी किंवा झाडाच्या कुंडीमध्ये टाकावी. अशा प्रकारचे संदेश तुळस ही आपल्याला देत असते. ते शुभ आणि अशुभ सुद्धा संकेत देत असते.